असं आहे की आजच मला ठीकचे काही सरकार सांगत होते की एक आणखीन एक याला अँगल आहे असं काही लोक सांगतात अँगल काय चार महिन्याच्या पूर्वी एक निवडणूक झाली हरियाणा आणि जम्मू काश्मीर त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये भाजपाच्या विरुद्ध जे कोर्सेस आहेत आमच्यासाठी त्या सगळ्यांना यश आलं आणि हरियाणा भाजपाकडे गेला आता त्याच्यानंतर दुसरी निवडणूक जी झाली महाराष्ट्राची निवडणूक ही ठरलेल्या महिन्यापेक्षा एक महिना नेट केली आणि ती येत की ती झारखंड बरोबर गेली झारखंडमध्ये काँग्रेस यश आहे आणि असे त्यामुळे एक लहानसं राज्य याच्यासाठी आणि मोठं राज्य सत्ताधाऱ्यांच्या नावासाठी असं काहीतरी एक वेगळा गंथीदार चेंड दिसतो म्हणजे उद्या त्याला कुणी म्हणायला नको की yeah. लागा लागा उजे उजे या मशीनच्या संबंधित तुम्ही याचा अनुष्ठान घेता त्या राज्यात तुमचं राज्य आलं ना

भाजप भारतीय जनता पार्टीला पाहिजे छोटं राज्य काँग्रेसला दिलं याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे राहुल गांधींनी स्पेसिफिक अदानींवरती आरोप केलेला आहे आणि अदानींचा पैसा हा सगळा इथं वापरला गेला राहुल गांधींनी जे काही बोलले त्याची माहिती त्यांच्याकडे असते उद्या आम्ही दिल्ली जाऊ फडणवीसला तेव्हा कदाचित या फडणवीस

इथे आम्हाला काही वेळाने सातारा पुण्यामध्ये आठवडे फक्त एक जागा सोळा फूल समजा तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी अशी अवस्था आहे सोळापूल एकच जिल्हा आहे इथे आम्ही पाच लोक उभे केले होते तर ते चार रागे